नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या घडामोडी.
देव बाप्पा, तू आलास? केव्हापासून आम्ही तुझी वाट पाहतोय.
चाकूर शहरातील विठ्ठल नगरचा गणराज मोठ्या थाटात विराजमान. चाकूर येथील विठ्ठल कॉलनी येथे बाप्पाचे आगमन मोठ्या थाटात झाले. विठ्ठल नगरचा गणराज मूर्ती स्थापनेसाठी विठ्ठल कॉलनी येथील महिला, पुरुष, लहान मुले मोठ्या संख्येने उपस्थित. यावेळी विठ्ठल नगरचा गणराज मंडळाचे सर्व पदाधिकारी, कुटुंबातील सर्व व्यक्ती उपस्थित राहून गणरायाची आरती करण्यात आली. या आरतीच्या वेळेस मोठी गर्दी पाहायला मिळाली.